नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघतोय हिंदू सूर्य महाराणा प्रताप जयंती आहे 2025 आणि चिखली शहरामध्ये भव्य शोभायात्रा या ठिकाणी निघालेली आहे. समाज बांधवांकडून या ठिकाणी रक्तदान शिबिर सुद्धा घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर महाप्रसाद वितरण सुद्धा झालेलं आहे. या सर्व गोष्टी म्हटल्यानंतर कुठेतरी या ठिकाणी महाराणा प्रताप यांचा जो आदर्श आहे, आदर्श या ठिकाणी सर्वच समाज बांधवांनी या ठिकाणी घ्यावा, हाच उद्दिष्ट 2025 हिंदू सूर्य महाराणा प्रताप जयंती निमित्त जयंती आहे, 485वी जयंती आहे आणि जयंती निमित्त सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्रलेले आहेत. आपण हे
आज हिंदूसूर्य महाराणा प्रताप सिंहजी यांची 485वी जयंती चिखली शहरामध्ये आणि परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात साजरी केली. यामध्ये सर्व धर्मीय, सर्व पंथीय लोकांनी, सर्व राजकीय पक्षाच्या लोकांनी आपसातील मतभेद विसरून या रॅलीमध्ये ते सहभागी झाले. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचे मनापासून आयोजकांतर्फे त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आज ही काळाची गरज आहे की ज्या रीतीनं हिंदूसूर्य महाराणा प्रतापांनी आपलं जीवन समाजासाठी, देशासाठी, हिंदू धर्मासाठी खर्च केलं, त्याची कुठेतरी आज प्रकर्षाने जाणीव होते. आपण सर्वांनी त्यांनी दिलेल्या मार्गावरती चालावं ही या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या या रॅलीचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास महिलांनी फार मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. सोबतच ब्लड डोनेशन सारखे चांगलं कार्य या आमच्या आयोजक समितीतर्फे करण्यात आलं. त्याला फार मोठा प्रतिसाद मिळाला. सर्वांचे पुनश्च आभार.
महाराणा प्रतापजी यांच्या जयंतीच्या सर्व शिवभक्तांना, राणा भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा देते. आज आपल्या चिखली शहरामध्ये संपूर्ण तालुक्यातून त्या ठिकाणी जनसागर या ठिकाणी आला आणि आपल्या राणाजीला या ठिकाणी अभिवादन केलं. राणाजींचं संपूर्ण आयुष्य हे आपल्या धर्मासाठी त्या ठिकाणी त्यांनी वेचलं आणि नक्कीच अशा या महापुरुषाची जयंती आपण साजरी करावी या भावनेतून आज आपण बघतोय हा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे.
आज हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त चिखली इथे आपल्या सगळ्या महाराणा प्रतापांच्या सैनिकांनी आज भव्यदिव्य अशी रॅली काढली आणि आज दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची सुंदर असा कार्यक्रम झाला. यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
साहेब, आज हिंदू सूर्य महाराणा प्रताप जयंती आहे. जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा सुद्धा या ठिकाणी शहरामधून काढण्यात आलेली आहे आणि आरोग्य शिबिर म्हणजेच रक्तदान शिबिर सुद्धा झालेलं आहे.
आज
वीर कुलभूषण हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंहजी, एक समाजाचं भूषण, ज्यांनी खरं म्हणजे समाजाकरता आणि देशाकरता अदम्य असं साहस दाखवून कुठलंही या प्रलोभनाला बळी न पडता वेळ प्रसंगी गवताच्या भाकरी खाऊन अकबराशी लढा दिला, त्यांची आज 485वी जयंती. त्यानिमित्त चिखली शहरामध्ये आपण जो अश्वारूढ पुतळा 2009 साली राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हातानं ज्याचं अनावरण केलेलं आहे, त्या पुतळ्याजवळ सर्व समाजातील समाज बांधव जमा होऊन चिखली शहरामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे, या वर्षीचं वैशिष्ट्य असं सांगायला पाहिजे की या जयंतीमध्ये जुने जाणत्या लोकांचा सहभाग तर होताच, पण ज्या तरुण पिढीनं हे काम करायला पाहिजे, ज्या तरुण पिढीनं महाराणा प्रतापांचा आदर्श घ्यायला पाहिजे, त्या महाराणा प्रतापांचा आज खूप मोठा उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. मी महाराणा प्रताप सिंहजी यांना विनम्र अभिवादन आणि शतशत नमन करतो आणि आपण त्यांच्या आदर्शावर सर्व समाज बांधवांनी चाललं पाहिजे अशी एक माफक अपेक्षा या निमित्तानं ठेवतो.
आज जी शोभायात्रा निघालेली आहे त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
आज हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंहजी यांच्या 485व्या जयंतीनिमित्त चिखली तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं या ठिकाणी महाराणा प्रताप जयंती अतिशय थाटामाटात साजरी करण्यात आली आणि चिखली तालुका आणि शिवसेनेच्या वतीनं आणि माननीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या वतीनं मी महाराणा प्रताप जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
मी डॉक्टर पंढरी इंगळे. आज हिंदू सूर्य, हिंदू गौरव, हिंदू स्वाभिमान महाराणा प्रतापसिंहजी यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज चिखलीमध्ये अतिशय राणामय वातावरणामध्ये अतिशय युवकांपासून, महिलांपासून तर सर्वांनी या ठिकाणी मोटरसायकल रॅली असेल, तसेच खूप मोठ्या संख्येने लोक या रॅलीमध्ये समाविष्ट झाले. तसेच रक्तदान शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं. विविध ठिकाणी पाणी वाटप आणि <clears throat> लोकांना अन्नदान वाटप करण्यात या ठिकाणी आली. तरी या जयंतीनिमित्त सर्वांनी यामध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि अशाच पद्धतीने महापुरुषांच्या जयंती या साजऱ्या व्हायला शांततेत आणि अतिशय सलोख्याच्या वातावरणामध्ये साजऱ्या व्हायला हव्या, हाच संदेश घेऊन राणाप्रेमींनी जो संयम आणि शांतता दाखवली त्या निमित्त सुद्धा मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो आणि सर्वांना आवाहन करतो की याच पद्धतीने महापुरुषाच्या जयंती या साजऱ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. जय राणा.